नमस्कार मंडळी, the one with art या माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज करूया प्रयत्न ही सुंदरशी रांगोळी बनवण्याचा. ह्याच्यामध्ये आता वापरणारे शेड्स जे असतात ते तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकता. ही रांगोळी मी बरेच महिन्यापूर्वी करून घेतली होती, केली होती आणि आता ती कशी करायची ती तुम्हाला आज मी शिकवणार आहे. तर बघूया याला लागणारं साहित्य. हे सर्व रंगाचे मी पाच नंबरचे मोती घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये एक चाळीस नंबरचा धागा घेतलेला आहे. करूया सुरुवात या डिझाईनला. डिझाईनला सुरुवात करण्यापूर्वी जे या चॅनलला नवीन असतील त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळण्याला मदत होईल. तर ही जी रांगोळी मी केली होती ही सहा नंबर मोत्यामध्ये केलेली आहे आणि आज जी करतोय आपण ती पाच नंबर मोत्यामध्ये करूया. आणि याच्यामध्ये समजण्यासाठी मी थोडं कॉम्बिनेशन चेंज केलं. याच्यामध्ये आतमध्ये मी टोटल ब्लॅक मोती घेतलेत. आता आपण याच्यामध्ये थोडासा बदल करूया आणि ही डिझाईन करून बघूया. तर सुरुवातीला या याच्यामध्ये धाग्यामध्ये आपण काय करणार आहे, एक हिरवा आणि एक ब्लॅक असे बारा मोती ओवून घेणार आहे. तर त्याच्यापैकी अल्टरनेट मोती ओवायचे आहेत, एक हिरवा आणि एक काळा, असे सहा सहा मोती ते येतील टोटल. तर हे ओवून घेते मी. हा आपण बारा मोत्याचा एक राऊंड करून घेतला आहे आणि या हिरव्या मोत्यातून नीडल काढून घेतली. आता आपण काय करणार आहे, पाच पाच हिरवे मोती याच्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. नीडल ही हिरव्या मोत्यात आहे. परत एकदा सांगते, सेम कलर घेण्याची गरज नाही. जे कलर्स तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या कलर्सचा उपयोग करून तुम्ही ही डिझाईन चांगल्या प्रकारे करू शकाल. तर हे पाच मोती मी ओवून घेतलेले आहेत. आता याच्यातला हा ब्लॅक सोडून द्यायचा आणि पुढच्या हिरव्यातून नीडल काढून घ्यायची. हे अशी नीडल हिरव्या मोत्यातून मी काढून घेतलेली आहे. सेम आपल्याला फॉलो करायचं आहे प्रत्येक मोत्यापर्यंत. परत एकदा दाखवते. चार सॉरी पाच हिरवे मोती घ्यायचे, हिरव्या मोत्यातच धागा आहे आणि पाच हिरवे मोती घ्यायचे आहेत आणि काळा सोडून हिरव्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. बघा, पाच मोती घेतलेत. आता हा जो हिरवा मोती आहे याच्यातला, ह्या हिरव्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने हिरव्या मोत्यातून आपण नीडल काढून घेतली. हा पूर्ण राऊंड आपल्याला ह्याच पद्धतीने कंप्लीट करायचा आहे. तर मी हे करून घेते आणि दाखवते. हे पाच पाच मोती आपण ओवून घेतले आहेत. आता ही नीडल ह्या दोन हिरव्या मोत्यामधून पुढे काढून घ्यायची. अशा पद्धतीने आपण ही पुढे काढून घेतली. आता आपण थोडेसे लाईट ग्रीन मोती याच्यामध्ये यूज करणार आहे, तेही पाचच ओवायचे. आपण ही डिझाईन जवळपास पाच पाच मोत्यांवरतीच करणार आहे. तर हे पाच मोती मी ओवून घेतलेत. हे पाच मोती आहेत. आता हे पाच मोती ओवून ही नीडल मला हा जो एक हिरवा मोती आहे या पाचपैकी या मोत्यातून एक सोडून द्यायचा आणि दुसऱ्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची. ही काढली. आता याच्यामध्ये आपल्याला एक ब्लॅक मोती घ्यायचा आहे. काळा मोती घेतला. काळा मोती घेऊन परत नीडल काय करायची, या हिरव्या मोत्यातून काढून घ्यायची, एका हिरव्या मोत्यातून. परत आपल्याला पाच लाईट कलरचे हिरवे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि हा एक पाचवा. असे पाच मोती आपण हिरवे लाईट कलरचे घेतलेत. आता काय करायचं, या हिरव्या मोत्यातून परत नीडल काढायची, परत एक ब्लॅक काळा मोती याच्यामध्ये मी ओवून घेते आणि त्या हिरव्या मोत्यातून काढून घ्यायचा. बस अशाच पद्धतीने आपल्याला ही डिझाईन पूर्ण करायची आहे. ही स्टेप आपली पूर्ण होईल. तर ही स्टेप मी कंप्लीट करून घेते आणि मग तुम्हाला पुढची स्टेप दाखवते. हे आपले पूर्ण पाकळ्या झाले आहेत. आता हा शेवटचा आपला एक काळा मोती याच्यामधला आणि ही नीडल आता आपल्याला या बाजूच्या एका हिरव्या मोत्यातून काढून वर आणखी वर दोन मोत्यातून काढून घ्यायची आहे. चला, ही स्टेप पण आपली पूर्ण झाली. आता आपण पुढच्या स्टेपकडे वळू. तर पुढल्या स्टेपकडे आपल्याला पाच पिवळे मोती घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार आणि हे पाच. पाच पिवळे मोती घेतलेत. आता हे पाच पिवळे मोती घेऊन काय करायचे आपल्याला, या हिरव्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची आहे. आता काय करायचं आपल्याला, या ठिकाणी तीन ब्लॅक मोती ओवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला तीन ब्लॅक मोती घ्यायचे आहेत. एक, दोन आणि हे हा तिसरा.
हे तीन ब्लॅक मोती घ्यायचे आहेत. परत हा जो हिरवा मोती आहे एक, या हिरव्या मोत्यात नीडल टाकायची आहे. अशा पद्धतीने ह्याच्यात टाकायची आणि परत पाच मोती पिवळे ओवून घ्यायचे आहेत. हे पाच मोती पाच मोती ओवून परत सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. याच्यातून आपल्याला नीडल टाकायची आहे आणि परत तीन काळे मोती याच्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी तुम्ही सरळ असल्यामुळे जोड मोतीसुद्धा या ठिकाणी उपयोगात आणता येतो. परत या हिरव्या मोत्यातून नीडल टाकायची आणि असेच पाच पाच मोती पूर्ण याच्यात ओवून घ्यायचे आहेत. पूर्ण करते मी. तर आता आपला हा शेवटचा पार्ट. परत या एका हिरव्या मोत्यातून शेवटचे तीन काळे मोती मी घालते आहे, म्हणजे मग ही स्टेप आपली कंप्लीट होते. या हिरव्या मोत्यातून टाकायचं आणि ही नीडल आपल्याला आता इथून घेऊन घ्यायची. ही घेऊन आता आपल्याला ही नीडल याच्यातूनच पास करायची आहे, हिरव्या मोत्यातून. हिरव्या मोत्यातून पास करून आता ह्या एका काळ्या मोत्यातून आणि एका हिरव्या मोत्यातून अशा दोन मोत्यातून आपल्याला ही नीडल काढायची आहे. आता ह्या काळ्या मोत्यावर आपल्याला प्रत्येक काळ्या मोत्यावर एक पिवळ्या मोत्याचा परत पाच मोत्याचा सर्कल करायचा आहे. पाच मोत्याचा गोल करून घ्यायचा आहे. एक, दोन, तीन आणि दोन, पाच. हे पाच मोती घालायचे आणि ह्या काळ्या मोत्यातून काढून घ्यायचा. परत ह्या हिरव्या मोत्यात टाकायचं आणि ह्या हिरव्या मोत्यातून टाकून ह्या पुढच्या काळ्या मोत्यात घेऊन यायचं. अशाच पद्धतीने प्रत्येक काळ्या मधल्या काळ्या मोत्यावरती आपल्याला पाच मोत्याचा पिवळ्या सर्कल करायचा आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. परत ह्या काळ्या एक काळा मोती सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या काळ्या मोत्यातून नीडल पास करायची. अशा पद्धतीने ह्या पाचही मधल्या काळ्या मोत्यावरती आपल्याला पिवळे पाच गोल करायचे आहेत. तर ते करते आणि मग दाखवते. पुढची स्टेप पाहूया. हा शेवटचा आता आपला पिवळ्या मोत्याचा सर्कल आहे. याच्यामध्ये आपण पाच मोती ओवून घेऊ, मग पुढच्या स्टेपला सुरुवात करू. तर हे झाले पाच पिवळे मोती. आपण याच्यामध्ये ह्या तीन काळ्या मोत्यांपैकी मधल्या मोत्यावरती परत एक पिवळ्या मोत्यांचा सर पिवळ्या मोत्यांचा सर्कल करून घेतलेला आहे.
परत ही नीडल आपल्याला याच्यात पास करायची आहे. पास करून आता ही नीडल मी काय करणार आहे, ह्या दोन पिवळ्या मोत्यातून एक हिरवा प्लस दोन पिवळ्या असे तीन मोत्यातून ही नीडल पुढे पास केली आहे. आता आपण या ठिकाणी यूज करू ऑरेंज मोत्याचा. आता या ठिकाणी आपण पाच ऑरेंज मोती घ्यायचे, एक, दोन, तीन, चार आणि हा पाचवा, असे पाच मोती ओवायचे. Process same. आता ह्या एका पिवळ्या मोत्यातून काढायची सुई, त्यानंतर एक याच्यामध्ये आपल्याला काळा मोती घालायचा आहे. काळा मोती घालून परत सेम प्रोसेस, ह्या पिवळ्या मोत्यातून टाकायची नीडल आणि त्यानंतर या ठिकाणी परत ऑरेंज मोत्याचा एक गोल करून घ्यायचा. पाच मोती घालायचे आहेत ऑरेंज कलरचे आपल्याला. परत ह्या पिवळ्या मोत्यातून पास करायचं आणि परत एक काळा मोती घालायचा. काळा मोती घालून या पिवळ्या मोत्यातून नीडल काढून घ्यायची. सेम प्रोसेस आपल्याला पूर्ण राऊंड कंप्लीट करायचं आहे. इथपर्यंत आपली डिझाईन कंप्लीट झाली. आता परत या पिवळ्या मोत्यातून घेत नीडल काढायची एका पिवळ्या मोत्यातून दोनपैकी आणि ह्या वरच्या दोन ऑरेंज असे तीन मोत्यातून नीडल आपल्याला वर काढून घ्यायची आहे. इथपर्यंत आपली ही स्टेप कंप्लीट झाली. आता आपण परत तीन रेड, आता या ठिकाणी तुम्ही स्टॉप करू शकता आणि पुढे तुम्हाला वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. तर आता याच्यामध्ये मी पाच रेड मोती घालणार आहे. लाल रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत पाच, आणि पाच मोती घालून आपल्याला ही नीडल या एका ऑरेंज मोत्यातून पास करायची आहे. या ऑरेंज मोत्यातून पास केली. आता या ठिकाणी आपण परत तीन ब्लॅक कलरचे मोती घालून घेणार आहे. एक, हा दुसरा आणि हा तिसरा, असे तीन मोती घालून परत या ऑरेंज कलरच्या मोत्यामधून काढून घ्यायचे आहे आणि सेम प्रोसेस आपल्याला रिपीट करायची इथे. आता इथे तीन मोती न घालता जर तुम्ही दोन मोती घातले, याच्यामध्ये छोटे मोती वापरले चार नंबरचे तर आपल्याला तीन लागतात, पण पाच नंबरचे घेतले तर या ठिकाणी आपल्याला दोनच मोती घालावे लागतील, नाहीतर ही डिझाईन थोडीशी वाकडी होऊ शकते. म्हणून मग आपण या ठिकाणी दोनच मोत्याचा वापर करूया. दोन मोती वापरून आता या ठिकाणी आपल्याला परत पाच रेड मोती घालून घ्यायचे आहेत.
दोन, तीन, त्यानंतर हा चौथा आणि हा पाचवा, असे पाच मोती घालायचे आहेत. आणि परत दोन ब्लॅक कलरचे मोती घालून ही स्टेप आपल्याला पूर्ण करायची आहे. आता इथं परत आपण दोन ब्लॅक कलरचे मोती यूज करू. मोती दोनच घ्यायचे, तिसरा घेतला तर थोडीशी डिझाईन वाकडी होऊ शकते. तुम्ही ट्राय करून बघू शकता, कारण मी करून बघितलेलं आहे. आता परत सेम प्रोसेस आपल्याला पूर्ण गोल रिपीट करायची आहे. ही पूर्ण करते आणि त्याच्या पुढची स्टेप बघूया मग. अशा पद्धतीने ही स्टेपसुद्धा आपली कंप्लीट झाली आहे. तर आपण हा या ऑरेंज मोत्यातून निडल काढायची. या ठिकाणी हा जो ऑरेंज मोती आहे खालचा आणि वरच्या तीन मोत्यातून निडल काढून घ्यायची. आता काय करायचं, आता आपण कॉफी कलरचे किंवा ब्राऊन कलरचे चार मोती यूज करणार आहे. पाच मोती न करता तीनच मोती घालूया, चारही मोती नाही घालायचे, कारण आपल्याला आता या डिझाईनला कंप्लीट करायचे आणि म्हणून तीन मोती घालून मी याच्या टोकावरून हा ही निडल काढून घेते. अशा पद्धतीने ही निडल काढून घेते. आता आपण या ठिकाणी तीन ब्लॅक मोती घालून घेऊ. एक, दोन आणि तीन. तीन ब्लॅक मोती घालायचे आणि परत निडल ह्या रेड मोत्यातून पास करायची. परत तीन ब्राऊन मोती, एक, दोन आणि तीन. परत या ठिकाणी तीन ब्लॅक मोती घालायचे आणि अशा पद्धतीने पूर्ण डिझाईन आपल्याला कंप्लीट करून घ्यायची. सेम प्रोसेस आपल्याला अशी गोल रिपीट करायची. तर मी हे कंप्लीट करते आणि मग दाखवते. अशा पद्धतीने ही सुंदरशी डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ते मला नक्की कळवा, कॉमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही माझी जुनी डिझाईन, ही मी पाच नंबर सहा नंबरच्या मोत्यात केली आहे आणि ही पाच नंबरच्या मोत्यामध्ये एवढाच फरक आहे.
सहा नंबरच्या मोत्यात केली तर ती मोठी होते, पण तुम्हाला जजमेंट घ्यावं लागेल की याच्यामध्ये तीन ओवायचे आहेत की दोन ओवायचे आहेत. आणि ही पाच नंबरच्या मोत्यामध्ये माझ्या ह्या डिझाईन्स तुम्हाला कशा वाटतात ते नक्की कळवा, कॉमेंट्स लिहा. आणि पुन्हा एकदा सांगते, नवीन असाल चॅनलवर तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया अशा नवनवीन कलाकृतीसोबत, तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.